येलगार कसे विसर्जनाच्या होती आम्ही गेले अकरा वाजेपासून आता पाच वाजता झाले आम्ही त्याचे आंदोलन पुकारलेलं आहे बिरार मोर्चा आणि हे आमचे आंदोलन जे आहे ते आमच्या हक्काच्या घरासाठी आहे आम्ही काय मागतोय आमच्या देशाच्या स्वतःच्या मिळून अठ्याहत्तर वर्ष झाले की आम्हाला आम्हाला राहण्यासाठी फक्त घर द्या ही माफक आम्ही अपेक्षा घेऊन या शासन दरबार येतो मात्र आम्हाला आमच्या सर्व लाभार्थीना काय नाही कारण सांगून धुडकावून दिलं जातं आणि आज आम्ही एक निश्चय केला आहे की आमच्या हक्काचं घर घेतल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही लेखी आश्वासन घेतल्याशिवाय माझा एकही आंदोलन इथून जाणार नाही शबरी घरकुल योजना शासनाने जाहीर केली आणि शासनाने दोन हजार बावीस पर्यंत दे सर्वांना देशातील सर्व गरीबांना घरं द्या असा शासन निर्णय काढला त्या शासन निर्णयाच्या शासनच करत नसेल तर दुर्दैव नाही त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी आमचं हे आजचं आंदोलन आहे आम्ही ते टिया मानून बसलेला आहोत जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन मिळत नाही आणि आम्हाला या सर्व गरीबांना घरं मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन सुरूच ठेवू असा निर्णय आम्ही संघटनाच्या वतीने केलेला आहे लोकशाही मराठी ऐका पहा जागरूक रहा